हाय, मी प्रिया, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गौरी पूजन आणि आता मी सकाळी रेडी पण झाले आणि रियांशला आंघोळ वगैरे घालून घेते. आता मला रांगोळी पण काढायची आहे, देवपूजा करायची आहे, बाकी सगळी तयारी करायची आहे. तर आता व्हिडिओ चालू केला आहे, मी तुम्हाला दाखवेन आज काय काय करणार आहे मी. आणि इकडे रियांशला पण मी रेडी करून घेतलं आहे. त्याला अजून भरवायचं आहे कर, हाय कर, हाय. हां, तर त्याला अजून नाश्ता भरवायचा आहे. त्याला आता आंघोळ घातली, मी आंघोळ केली आणि सगळं घर आवरलं. म्हणजे घरामध्ये जो कचरा असतो, लादी वगैरे. कुठे चालला? थांब जरा 2 मिनिटं थांब, थांबा 2 मिनिटं. तर कचरा वगैरे काढून घेतला आणि लादी वगैरे पुसून घेतली. आता रांगोळी काढते, पटकन अशी देवपूजा करते आणि मग मी गौरीपूजनची तयारी करणार आहे. कशी करते तुम्हाला मी ह्या व्हिडिओद्वारे दाखवते. त्यासाठी मला सगळं सामान वगैरे जमा करायचं आहे. तर यांचं आता रडणं चालू झालं आहे. कुठे चाललंय तू? बघा आता कुठे चाललाय तो, कुठे चालला? काय काय पाहिजे तिकडे? काय नाही आहे. तर त्याला आता काय पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? खाऊचा डबा दाखवते. रियांशच्या बाबांना आज सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे मला रियांशला घेऊन सगळं करायचं आहे. आणि मग दुपारच्या टायमाला मी माझी जी छोटी बहीण आहे तिला बोलवलं आहे, म्हणजे मला पूजन करायचं ना गौरी, त्यासाठी मी तिकडे जाणार आहे. तर मग तिला म्हटलं थोडं ये दुपारच्या टायमाला, म्हणजे रियांशला थोडं देशील तू. तर आता व्हिडिओ चालू केला आहे आणि जसं जसं काय काय दिवसभर होईल आणि मला जसं शक्य होईल तसं मी व्हिडिओ चालू करीन, कारण रियांश काय देणार आहे माहीत नाही. आणि रियांश आता इकडे अभ्यास करतोय. काय ते दाखव मला, काय ते, काय ते दाखव, दाखव. फ्लावर कुठे आहे? फ्लावर कुठे आहे? अरे बापरे, काय आहे त्याच्यामध्ये? तर मंडळी छान अशी मी पूजा करून घेतली. इथे बघा मी पूजा केली आहे. माझा छोटासा असा देवारा आहे.
देवपूजा झाल्यानंतर रियांशला थोडं भरून घेतलं आणि म्हटलं थोड्या भाज्या होत्या, म्हणजे ज्या मला ओवशासाठी लागणार आहेत, 5 प्रकारच्या भाज्या असतात. तर मी काकडी, दोडकं आणि पडवल, भेंडी आणि कारली अशी 5 प्रकारच्या घेतल्या होत्या भाज्या. त्या अशा थोड्या थोड्या अशा कट करून ठेवल्या. मी कुठचं काम केलं आणि रियांशने मदत नाही केली असं कधी होत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर तोही मला काहीतरी असं उचलून इकडे तिकडे फेकणं किंवा तोंडात घालणं असं काहीतरी मदत करत होता. ठीक आहे, लहान मुलांचं तसंच असतं, पण आता हळूहळू सवय पण झाली. आणि व्हिडिओ शूटिंग करताना आहे ना थोडा प्रॉब्लेम होतो मला, कारण ना सेल्फी स्टिक मी जी लावते ना ती पण तो फेकून वगैरे असं देतो लांब. पण ठीक आहे, हळूहळू मला पण सवय होऊन जाईल.
आता मावशी येणार आहे, आता मावशी रियांची एवढी भाजी.
माझ्या भाज्या वगैरे पण कट करून झाल्या होत्या आणि थोडा वेळ रियांशला पण झोपून घेतला. आणि हे सूप आहे ना ते मी आधी धुवून वगैरे ठेवलं होतं, ते सुकलं होतं. आणि इकडे सगळं असं सामान जमा केलं होतं, कारण रियांश पण झोपला होता. तर म्हटलं हे भरून घेऊया, मग बाकीची माझी जी तयारी आहे ती नंतर करता येईल. आणि इकडे मग सूप घेतलं आणि बाकीची जी पानं असतात, पाच प्रकारची पानं असतात, 5 प्रकारची भाज्या असतात, फुलं आणि विडे असतात, असं सगळं सामान मी एकत्र करून घेतलं आणि मी बसून छान असं भरून घेतलं. मी सगळ्यात आधी ना सूप आहे ना ते असं पाणी मारून घ्यायचं, म्हणजे पाण्याने असं धुवून घ्यायचं आणि छान असं पुसून घ्यायचं. ऑलरेडी मी धुतलं होतं, पण आपल्याला आज पण हे असं करावं लागतं, ते असं मी करून घेतलं. त्याच्यानंतर सुपाला मी हळद कुंकू लावून घेतला. तर मला जसं मी फर्स्ट टाईम एकटीने हौसा भरला आहे, कारण माझी आई किंवा माझी सासू, आजी सासू आहे ती असते माझ्यासोबत आणि मला एवढं काय माहीत नाही, पण मी सगळं विचारून विचारून असं करत आहे. काही चुका झाल्या असेल क्षमा करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही पण कसं करता ते. आणि इकडे बघा पटापट असं सगळं मी करून घेतलं. इकडे मी हळद कुंकू वगैरे होतं ना तो सगळ्या बाजूने असं लावून घेतला आणि खूप छान वाटत होतं सूप. आणि सुपाला आपल्याला सजवायचं असतं आज. इकडे बघा इथे पण लावून घेतला. त्याच्यानंतर मग मी दोरा एक असतो ना तो सुपाला बांधणार होती आणि तिथे आहे ना फुलं लावायची असतात पुढे समोर. तर ते दोऱ्यामध्ये आहे ना अशी फुलं ठेवायची असतात आणि छान असं माझं सूप दिसत होतं बघा. त्याच्यानंतर मग मी हौसा भरायला सुरुवात केला. इथे मी 5 प्रकारची पानं घेतली होती, 5 प्रकारच्या भाज्या घेतल्या होत्या आणि फुलं आणि विडे वगैरे लागतात, म्हणजे सुपारी पान आणि खोबरं वगैरे तांदूळ असं सगळं तयार करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मग म्हटलं पटकन असं भरून घेऊया. काल मी मार्केटमधून ही पानं आणली होती आणि त्यांनी ना एकत्र दिली होती आणि म्हटलं इकडे आता वेगळी वेगळी करून घेते, कारण काय ना पानं समजत नव्हती की कुठली वेगळी आणि कुठली काय, कारण आपण कधी बघितली नसतात आणि गावाच्या लोकांना तर सगळं परफेक्ट माहीत असतं पानं कसली आहेत काय. पण मी कलर आणि सेपवरून अशी वेगळी वेगळी करून घेतली आणि मग मला इझी पडेल म्हणजे लावायलासुद्धा. आणि पाच प्रकारची पानं होती 5, आणि ते मी असं वेगळं करून घेतलं सगळं. त्याच्यानंतर पटकन असं सुपामध्ये ठेवून दिलं, 5 पानं लावून घेतली आणि त्याच्यावर मला भाज्या वगैरे ठेवायच्या होत्या, विडे ठेवायचे होते. तर अशा प्रकारे मी हौसा भरून घेतला.
चला आता माझं असं अशा प्रकारे मी तयार तर झाली आणि माझी बहीण पण आली आहे आणि आम्ही आता जातो तिघंजण, मी, रियांश आणि ती. रियांशला ती घेणार आहे, तर मग मला थोडं हेल्प पण होईल म्हणून मी तिला बोलून घेतलं होतं. तर गौरीपूजन करून येतो. इकडे सगळी तयारी पण करून ठेवली ऑलरेडी मी. आणि ही बघा, ही माझी ती छोटी बहीण, तिला मी बोलून घेतलं होतं. आणि हा माझा रियांश, त्याचा व्हेरी गुड. चला तर आता let's go, आम्ही जातो आणि मग दाखवते तिकडचंच कसं काय पूजा किंवा कसं मांडलेलं दाखवू. हां चल.
तर फायनली आम्ही पोचलो होतो आणि खूप छान असं मांडणी केली होती त्यांनी. आणि इथे बघा कशा प्रकारे त्यांनी मांडणी केली आहे आणि खूप छान असं दिसत होतं. गौरी, दोन गौरी, त्यांच्याकडे गणपती नव्हता कारण त्यांच्याकडे तशी पद्धत आहे. आणि मला खूप अशा आवडल्या तिकडचं डेकोरेशन किंवा इकडे जी मांडणी केली होती ती.
तर मंडळी मी आता आले पूजा करून आणि आता देवपूजा पण करायची, म्हणजे आमच्या देवाजवळ ठेवते आता. तर आता मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. संप.